नमस्कार, मी अक्षय महापदी, अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीचा सचिव. कोकण रेल्वे महामंडळाची स्थापना रोहा ते मंगळूर दरम्यानचा मार्ग मर्यादित वेळेत बांधण्याच्या हेतूने झाली होती. 1990मध्ये स्थापन झालेल्या या महामंडळामध्ये भारतीय रेल्वे आणि महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळचे राज्य शासन यांचा आर्थिक वाटा होता. त्यानुसार महामंडळाने ठरलेल्या वेळेत, त्यापेक्षा विक्रमी वेळेत कोकण रेल्वे मार्ग बांधून पूर्ण केला. 8 वर्षात या मार्गाची उभारणी करून पूर्ण झाली होती आणि त्यानुसार 1998पासून संपूर्ण मार्ग वापरात असून आतापर्यंत बऱ्याच गाड्या या मार्गावरून धावत आहेत आणि देशातील सर्वाधिक वापरला गेलेला आणि व्यस्त मार्ग म्हणून याची ओळख आहे. मुंबई ते गोवा, मँगलोर, पुढे केरळ पर्यंत जाणारा जवळचा मार्ग आणि महाराष्ट्राच्या कोकण विभागासाठी एकमेव रेल्वे मार्ग म्हणून हा मार्ग अस्तित्वात आहे. परंतु गेल्या 30 वर्षात इथल्या पायाभूत सुविधांमध्ये फारसही विकास कामं होऊ शकलेली नाहीत. याचं मुख्य कारण म्हणजे कोकण रेल्वे महामंडळ स्वतंत्र असल्यामुळे केंद्रीय अर्थसंकल्पातून या महामंडळाला निधी मिळत नाही आणि प्रत्येक वेळेला राज्य शासन आणि रेल्वे मंत्रालय यांना मिळून आर्थिक सहभाग द्यावा लागतो. त्यात समन्वय व्यवस्थित नसल्यामुळे <clears throat> भरीव निधी कोकण रेल्वेला मिळत नाही आणि इथली विकास कामं ठप्पच झालेली आहेत. दुहेरी मार्ग तर फार लांबचं स्वप्न आम्हाला वाटतंय आणि म्हणूनच हे महामंडळ मूळ करारात ठरलेल्यानुसार भारतीय रेल्वेत विलीन करावं आणि यापुढची विकास कामं केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने भरीव निधी देऊन पूर्ण करावीत, ही मागणी अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समिती सातत्याने करत आहे आणि त्यासाठी लागणारे प्रयत्न सुरू आहेत. आपणही या प्रयत्नांना साथ द्यावी आणि या चळवळीत सहभागी व्हावं ही विनंती. धन्यवाद.